सचिन शिंदे नगरसेवक, श्याम अप्पा नळकांडे, सुरेश तिवारी, संतोष ज्ञानप्पा, बबलू शिंदे, संग्राम कोतकर, दत्तात्रय कावरे, संदीप दातरंगे, सुरेश तिवारी झाला, परेश लोखंडे नगरसेवक, कैलास शिंदे आणि हे सर्व 12 नगरसेवक महापौर सकट आणि उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि यापूर्वी देखील नगरमधले आपले अनिल शिंदे, सचिन जाधव, सुभाष लोंढे, दिलीप सातपुते हे पूर्वीच आलेले आहेत, बरोबर समज, आणि बाबूशेठ टायरवाला. आणि म्हणून आता अहिल्यादेवी नगर, आपलं जुनं अहमदनगर, बरोबर, आणि उर्वरित जे नगरसेवक आहेत तेही पुढच्या जिल्हा परिषद सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, माजी आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, हे सर्वजण शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मी त्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मनापासून त्यांना खरं म्हणजे शुभेच्छा देतो. खरं आपल्याला माहीत आहे नगरमधली स्टोरी महापौराची,
साहेब तुम्हीच केले साहेब ती.
त्यामुळे नगरमध्ये ज्या ज्या वेळेस महापालिकेची निवडणूक झाली त्या त्या वेळेस तिथं आपल्या युतीचा भगवा झेंडा झेंडा फडकलेला आहे आणि यावेळेस देखील पुन्हा एकदा आपल्या युतीचाच भगवा झेंडा फडकेल आणि त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आपल्याला तिथल्या मूलभूत सोयी सुविधा, त्या भागातला विकास, रस्ते, पाणी, दिवाबत्ती यासाठी कुठेही काही कमी पडणार नाही याची ग्वाही आपल्याला मी देतो.